नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, राज्यात गेल्या काही दिवसापासून कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली गेली असतानाच आता मराठा आणि ओबीसी असा उभा संघर्ष राज्यामध्ये पेटण्याचे चिन्ह आहेत. गेल्या काही महिन्यापासून मनोज jarange पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारल्यानंतर त्यांच्या भूमिकेला कडाडून विरोध करण्याचे काम मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. त्यानंतर बघा, मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्री असून घेतलेल्या भूमिकेमुळे एकंदरीत मंत्रिमंडळामध्ये सुद्धा त्यांच्या भूमिकेवरून प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. सहकारी मंत्र्याकडूनही छगन भुजबळ यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करू नये, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली होती. मात्र आता थेट छगन भुजबळ यांनीच आज अहमदनगरमधील ओबीसी रॅलीमध्ये सोळा नोव्हेंबर रोजीच राजीनामा दिल्याचे सांगताना अडीच ते तीन महिने गप्प होतो असा मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यानंतर बघा, इतकेच नाही तर भुजबळ यांनी राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिल्याची माहिती आहे. या संदर्भात एबीपी माझाने सुद्धा वृत्त दिले होते. आता या वृत्तावर छगन भुजबळ यांनीच अहमदनगरमधील रॅलीमध्ये शिक्कामोर्तब केले आहे. सोळा नोव्हेंबर रोजी छगन भुजबळ यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपला राजीनामा सोपवला होता. भुजबळ यांनी राजीनामा दिल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या तिघांमध्ये अठरा नोव्हेंबर रोजी एक महत्त्वाची बैठक पार पडली होती.